आजी आज भांडा भांडारा लावून टकट टकाया
जावं या जावा गॅस घेऊन आटपाडीला.
कुठं? आटपाडीला. मित्रांनो बघा आजीचा गॅस संपला या, ती गॅस आणायचं म्हणते. बरं आता काय झालंय चिखलात मला पण गाड्या चालवायला झाले त्या.
हा, गाड्या चालवा येईना त्या.
दोन रोज थांबा, संपायचा ना अजून गॅस संपायचा का? संप संपलं का लगेच जाऊ?
संपल्यावर पुन्हा जायचा बी.
औ संपलं का लगेच जाऊ. आबान मी जातो वगैरे, आबान मी जातो.
हं.
औ हा तोपर्यंत आपलं निवांत बसा, देवाचं दर्शी बिर्शन घ्या.
हा, देवाचं दर्शन घेतो बसतो आणि उपाशी बसा म्हणा.
नाही नाही उपास कशाला बसायचा या?
उपाशी
संप संपत नाही दोन रोजात, जरी संपला तर एका अर्ध्या तासात घेऊन येऊ आपण आटपाडीतनं. हा
रोज हिकात्याच सांगत,
पाऊस काय म्हणते?
रोज एकात्याच सांगत बसावा, रोज एकात्याच सांगत बसा.
हा मग आता काय करायचं?
कामच आहे, कायनच आहे, बायनच आहे.
हाय काम आहे का नाही दिसतंय का नाही? पावसामुळे सगळा गाणा झालाय, मिरच्या भाजायला सुद्धा येणार झाले त्या. पाऊसच थांबना. बघा टिपका चालू झाला आता, तासभर उघडलं तोपर्यंत टिपका चालू झाला. झाला का नाही? कोणाकोणाकडे मित्रांनो पाऊस पडलं सांगा बघा. आमच्याकडे तर बघा रात्री रात्रभर बारीक पाऊस आहे, मोठा पाऊस येईना, पाणी होया जाग पाऊस येईना, तळं बिळं भरायचं जोगं. आणि उगाच रात्रभर थोडं थोडं तुम्हाला सांगतो पडतं या, टिपी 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 पडतंय. असल्या पावसानं रोगाट रोगाट पाऊस आहे का चांगला पाऊस आहे? औ
मला का कळतंय रोगाट आहे कसं.
अहो तुम्ही जुनी माणसं आहे,
दोन्ही
मग रोगाट आहे का कसं आहे? आ आजीच्या आजीचा विचार काय तर दुसराच चालू या.
आई आजी जायचं.
आजीचा विचार असेल पैसे कुठं ठेवायचं की आहे ना, पैसा लय झाला आजीकडं, त्यामुळे आता कुठ कुठं ठेवायचं, कुठल्या लेखाकडे? तीन लेखा इथं, तीन लेखापैकी कोणाला द्यायचा हे कोडं पडलं असेल.
तुमच्याजवळ किती साठलेलं आहे?
हा
तुमच्याजवळ किती साठले ते माझ्याजवळ साठले.
अहो आम्ही अजून नवाट आहे आताशी, साठाय तेव्हा साठते की. तुमच्याकडं मेंढराचं कोकऱ्याचं आतापर्यंत
होय होय, आमचा दवाखाना रोज दवाखाना चालू आहे
होय
रोज.
असेल काय तर शिल्लक?
होय होय, हाय.
खऱ्यातनं सांगा बरं किती शिल्लक आहे तर.
खऱ्यातलं सांगते का खोट्यातलं सांगते?
<laughs> हे अशी जुनी माणसं बघा रोपा रोपाया साठवून ठेवली ती, पण अंत कोणाला लागू देत नाही ती. लेकासनी स्वतः लेकासनी सुद्धा अंत लागू देत नाही ती. किती रुपये आहेत आ दिद्या काय झालंय झोपाय?
काय?
मग वातावरण कसं झालंय बघा आमच्याकडं, हिरवंगार एकदम भारी वातावरण झालंय. पर टिप्पी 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 अंगान सगळं वल गार झालंय बघा. पोरांनी बाटल्या हिथंच टाकली ते बघा, कुरकुऱ्याचा फोडा पिन एक हिथंच पडलाय, उचललाच नाही बघा. कसं आहे, ही खडी टाकली म्हणून ही किसकिस व्हायची कमी झाली, नाहीतर हिथनं खाली तळ्याकडे गेलं ना चिकुलच झालाय सगळा. आणि हे दारात आपलं हे टाकलं म्हणून आपलं कधी बिन गेलं तरी टेन्शन नाही, कधी बिन गेलं तरी टेन्शन नाही. या अंगणात किती बिन फिरू द्या पर हीच नाही, चिखल होत नाही काय नाही. तळ्याकडे काळी माती आहे तुम्हाला सांगतो, तिकडे हे होतं या. काय चालू आहे बघा इकडं. आजी का अशी टवकारले काय काय
काय तुम्हाला नुसतं राजेश लोकाला
परतांड असेल आहे ना हे? परतांड का म्हणतंय परतांड? औ
करतान काम
परतांड चाकरी मागते.
होय तर देते बाय.
<laughs> पोरं कुठे गेले कोण आणतो? अर पोरं बघा मोबाईल बघत लगा कसं होते उशी. हा उशी कशी होते? ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ वाघानो ऐ लगा त्याच्याच मोबाईल बघत बसलाय उशा आडव्या लावून. आ भूत गेलो निघून तळ्याकडं, मोबाईल बघून म्हणून सांगितलं या, मोबाईल बघून म्हणून सांगितलंय. हा ठेवलं फोन त्याचं. हा हा भूत आलं ना घेऊन जाईल तुला, तुला तिकडं खाऊन टाकल.
तुला तुला उशी खाली
मग तो आणट्यान आहे बघा आम्हाला लय खातो, वाहणारी गिळतो लगेचच लगेचच गिळून टाकतो बघ. म्हणून मोबाईल बघायचा नाही बरं का. हा
मम्मी बघते मम्मी
मम्मी बघते वे, मम्मी बघू दे, मम्मी मोठी आहे, तू बारकी आहे, पण तू बारकी पोरांना जर बघितलं ना
ती ती बघते मला घालायचं
आकावे ऐकून घे, भूत ना इकडे बघ, भूतानं तुझ्यावर डोळा ठेवलाय, तुझ्यावर आणट्यावर आणट्यावर डोळा ठेवला या, त्यामुळं तुला ती कधी पण गायब करल.
पप्पा म्हणून कुठे घेतला?
बघ बरं भूत आहे का बघून या बघ बाहेर.
नाही मला त्याला गेले त्याला त्याला
तळ्यात गेले वे, येता येता बघून जा, जा येता बघून.
गेलं म्हणा.
हां
गेलं.
हां बघून ये बघून ये.
गेलं.
गेलं का? तर मित्रांनो बघा इकडे मसाला तयार करून ठेवलाय.
बाबा कुठे बसला?
तळ्यात जाऊन बसतो भूत. तू मोबाईल बघायला लागलं का पळतच येतोय बघ.
कुठे बसलो होता?
तळ्यात बसलो होतं, तळ्यात नाही येतोय हळूहळू चालत.
कुठे कुठे
तळ्यात नाही येतोय का?
कुठे बसलो?
तळ्यात तळ्यात जाऊन बुडतो पाण्यात.
पाण्यात.
भूत भूत कधी पण येतं मग चालत.
पाणी येत पाण्यात.
हा म्हणून तळ्याकडेही जायचं नाही हो.
ते बघ आली.
हा बघून या.
आली ती.
हा आली का?
उचलाली. आली.
हम्म येईल आता, येत नाही ते. आता तू मोबाईल बघायला लागला होती, येतोय बघ, म्हणून मोबाईल बघू नको हो, बरं का?
बाबा कुठे गेले?
तळ्यात गेलं.
नाही. बाबा.
तर बघा एवढा मसाला आता आज दे आहे, पावसामुळे काय जाता आलं नाही. शनिवार रविवार जे ऑर्डर टाकले होते का ती पाऊस असल्यामुळं आज काय टाकत नाही बघा मित्रांनो. आमच्याकडे लय चिखल हे झालंय सगळं, राडा झाला आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे. पॅकिंग सगळं रेडी आहे, पण भानगड काय होते, चिखल ही लय आहे, जायला हे अडचण येते, गाड्या घसारते त्या, म्हणून आपलं बघा उद्याला सकाळ सकाळी टाका म्हणतोय. तर कोणाला पाहिजे असेल तरी पण अजून सांगा, चटणी मसाला कोणाला पाहिजे असेल, एकदम झणझणीत आहे बघा. आणि तिकडं बाळूमामाला आम्ही येणार आहे आमोशाला, आमोशा दिवशी, तर तिकडं कोणाला पाहिजे असेल तर बाळूमामा आहे तिकडचं, कोल्हापूर तासगाव ह्या साईडला, आष्टा ह्या साईडला कोणीकडं असलं कोणाला पाहिजे असेल तरी पण सांगा, येताना घेऊन येतो. फोन करा आम्हाला एवढं एवढं पाहिजे म्हणून, येताना बघा गाडीत घेऊन येतो. बघा बारीक बारीक पाऊस चालू झालाय बघा, दिसत सुद्धा नाही बरं बघा, हे हातावर पडतंय एकदम बारीक, माणूस सुद्धा भिजत नाही. आणि रात्री मात्र सपा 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 यायचं उघडायचं, सपा सपा यायचं उघडायचं. आता एकदम बारीक, दिवसभर पाऊस नाही, रात्री झाले तर काय नाही, जनावर निवांत इकडं तिकडे खाती ते बरं. मग ज्याची मुख्य जनावर मेंढरं शेरडं आहे ती जे कोणाकोणाची, त्यांचं लय हाल आहे ह्या दिवसात. उभा राहायला येत नाही, खायला येत नाही जनावराला. माणूस उभा राहून राहून बसाय सुद्धा खाली सगळं वलगार, माणसाचं पाय दुखते ते जागते, जनावर आंबळून झालंय. आपण काय खाऊन घरात बसतोय, पर जनावराचा हाल आहे तर. आणि जनावर राख्याचं बिन तुम्हाला सांगतो, मेंढरवाल्याला लय हाल सगळ्यात. मेंढरवाल्याला चैनच नाही बघा, किती जरी पाऊस आला तर सोडावंच लागतं या, बराबर का नाही? नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे आपला राम राम, बाय बाय.